नमस्कार मैत्रिणींनो, आज सकाळची देवपूजा दाखवाय मागचं कारण ना, अशी फुलं आपण ठेवली ना ती सुकून जातात पाचच्या नंतर आणि मग तुम्हाला सुकलेली फुलं बघायला भेटतात. त्यामुळे आत्ता वाजलेत साडेआठ. अहो तुम्हाला बघाय तिकडं भेटत असेल साडेआठ वाजून पाच मिनटं झालेत. आणि आपली आजची देवपूजा हो का अशी आहे, इकडं अशी फुलं ठेवलेत असं. आणि आजी करते चपात्या. तरच भेटूया संध्याकाळनं. बाय बाय, तोपर्यंत संध्याकाळनं भेटूया. आज काय चाललंय भजी?
आज भजी खाऊशी वाटल्यात आम्हाला. पाऊस येऊन गेलाय दुपारीच, पण दुपारी कोण घरी भजी खायला आणि करायला तरी.
आणि सकाळी तुम्हाला देवपूजा दाखवली आहे, त्यामुळे आता काय देवपूजाचा विषय नाही.
हां, फ्रेश फ्रेश देवपूजा दाखवली. आता भजी करायला दुपारीच पाऊस येत होती झिमझिम, तेव्हा करायला पाहिजे होती, पण खायला कोण घरी होतं आणि करायला तरी कोण, ज्याच्या त्याच्या मार्गाने ज्याची होतं.
हम्म, खेकडा भजी केल्यात थोडक्यात.
आज खेकडा भजी, वरण भात, भाकरी आणि भजी असा आहे आजचा मेनू.
हम्म, वरण भात भाकरी भजी.
असा आहे आजचा मेनू.
हम्म,
आजीनं सगळं करून ठेवलेलं, मी तळाय बसली फक्त.
फक्त मम्मी तळाई बसली.
हा ना.
आज आजीच्या ऑपरेशनला पंधरा दिवस झाले म्हटलं काय नाही आता एवढं, तरी पण लई नाही गॅस पुढे यायचं.
हम्म.
पंधरा दिवस झाले ना. पाणी पिती
तहान लागलेली, पाणीच नाही पिली.
आपले भजी.
रानात लावला आज गवार, भेंडी, वाटाणा.
मोठं झालं तुम्हाला बघायला भेटल.
ऊस आलाय उगून, त्यातच लावावं भाजीला तरी होईल म्हणून गवारी शेंगा लावल्या, गवार लावली बी, भेंडीचं बी दादाला आवडतं म्हणून भेंडी लाव, धनं थोडं लावलं, दोन चार साऱ्या लावल्यात. आलं उगून तर तुम्हाला दाखवू नक्कीच.
हम्म.
त्याची भाजी पण तुम्हाला बघायला भेटेल मग.
ए फॅमिली पॅक
आणि शिवच्या मांजराला कुत्र्याने नेलं पळवून.
बघा ना
हा, शिव तर लय तिथंच, आम्ही नेमकं रानात गेलो, तिथं बी लावत होतो घराजवळच, तिथंच दिसलं. शिव लागला ओरडायला.
काय झालं माहिती का, रात्री आमच्या इथं आली खेकडवाली बर का, खेकडवाली आमच्याच गावातली होती.
पप्पा काय म्हणतात बघ बाळा, बाहेर बघ ना, बाहेर बाहेर बघ ना.
त्यांना खेकडं म्हणजे शोधाय आलेली अशी. आणि त्याच्या नादात आमच्या चुलत आंटीला वाटलं भीती, ती आली इथं काय काय बघत, आणि त्यात तेवढ्यात मांजर नेमकं डोळा चुकून गेलं.
त्यांच्या मागं गेलं आणि
हा, आम्हाला वाटलं आहे त्यांच्या घरी, त्यांच्यात पण मांजर आहे ना एक मोठं.
ते कधी ना काळी नेलं आणि तिकडं मारून पुरून ठेवलं, आम्हाला तपासच नाही लागला काय.
आजचं नियोजन केलेलं चांगलं.
अरे पप्पांचा मोबाईल आण ना, तुला लावून देते.
नको पारुस आंघोळा कसा दिसतोय.
पारोसा नाही, हिंडून हिंडून झालाय तसला. त्याला पप्पा घरी असल्यावर लय खुशीचा दिवस असतो हिंडायला.
आणि तुझा फॅमिली पॅक कुठे आहे?
सांग बरं.
मारून द्या.
Family pack.
ते रात्री मांजर नाही घेतलं, दूध पाजलेलं तेवढं वायाला गेलं. शिवचा शिवलंय रडायला लागला. शिवनं बघितलं, शिवनं आम्ही बी लावायच्या नादात आणि उकारलेलं होतं तिथं शिव गेला बरोबर.
आ माझ्या तर डोक्यात बी नाही. आम्ही
अरे लागल.
थोडी माती होती त्याच्यावर, त्यानं ती काढली आणि त्याला ती दिसलं दिसलं ना.
खुरपेच होतो, मग हाणत होतो खुरपे.
हा, आणि दिसलं तर लागला मोठ्यानं रडायला.
म्हणतो एक डोळा उघडा होता आणि एक डोळा झाकलेला होता.
हा, त्यानं बघितलं मला, मी मग गेली आणि म्हणलं दिसा ना कसं, म्हणून थोडं उकारलं तर पुरलेलं मांजराचं तोंडच दिसलं मला.
कुत्रेच किती कामाला म्हणायला पाहिजे.
हा ना, आणि मग मी ना पुरलं पटक्यास, म्हणलं बघितल्यावर लय रडल, तरी शिव रडायच लागला होता.
मग तर दाखवलं पण नाही.
नाही दाखवलं बाई, माझ्याच काळजात धपकीनं केलं असं.
झालं चांगलं.
आणि शिव तर तवर रडायच लागला होता.
चला.
गेम गेम पकडते
बाहेर जायचा.
चॅनल मध्ये.
असं झालं आमच्या मांजराचं.
हा ना, लय मागच्या वेळेस पण आणलं पाळलं आणि शिवची आणटी आलती, त्यामुळं ती भीयची. आणि शिव पण सारखा हातात घ्यायचा, मग शिवच्या मोठ्या पप्पांना ते सोडून दिलं होतं. आजी बघा की कशी आमची आज दिसते या, बसली पुतळा चिकटावल्या आणि पांढरी केस, काळा चष्मा.
व्हिडिओ पण होता ना.
आजीची काय फॅशनच झाली चांगली तयार. पांढरी केस बी पुढंच झाल्या ती, अख्खी काळी ती. आणि चष्मा लावलाय आणखीन वरनं. पाऊस पण यायला लागलाय आता, मोठा पाऊस होईना, त्यामुळे रानातल्या गावात बी सुकायला लागले या. एक मोठा पाऊस झाला असता तर गवताला जीव आला असता चांगला.
छान झाल्यात भजी.
वाढले नाहीत ना लय.
तिखट झाले का?
तिखट नाही. हम्म. तिखट बी लायक काही कामाची. दाद्या खायचं ना. होय.
आजीला लागते तिखट, शिवला नाही लागत तिखट. आणि त्यात आजीनं पीठ का लावल्यामुळं शिवला मिठाचं का लावलंच नाही. मी आधी शिवला मिठाचं का लावते आणि मग तिखट का लावते.
नाही आहे तिखट.
लई दिवस झालं भजी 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 करायची होती, पण काय योगच नव्हता.
दादा वडापाव खातो.
आज पण अंड्याची भाजी बनवायची होती, पण एकादस आहे म्हणून नाही बनवली.
हा आज स संगम काय म्हणतात त्याला?
पालख्या पण निघाल्या त्याने एकादस आहे, मला दुपारी माहीत झालं.
संगम काय?
सगम सगम पारगावला
सगम सागमाव सागमाव आम्ही म्हणतो.
तिथली आज पालखी आली ना.
काय असतं बरं तिथं?
मी पण नाही पाहिलं, बघील तेव्हा तुला सांगेल नक्की.
म्हणतात दोन नद्यांचा संगम आहे.
आमच्या इकडं हस्त्या बिस्त्या सोडाय तिथंच जात्यात.
हम्म आपल्या बाबांचे कुठं?
बाबांच्या तिथं सोडलेलं.
तिथंच होय.
शक्यतो इथले सगळीच लोक सोडतात तिकडं.
हम्म संगम.
संगम सगम सगम संगम नाहीत म्हणत सगम.
आमच्या इथली आजींती जाते तर.
पालखी येऊन जास्तवर पालखीला जाऊशी वाटतं वारीला. एकदा पालखी पुढे निघून गेल्यावर नाही डोक्यात येत.
हम्म
हुरहुर हुरहुर लागते. जाणाऱ्या लोकांची असतं ते तयारी, पण राहणाऱ्यांचं काय, कोण जाग्यापासून जातं, कोण अर्ध्यातूनच जातं.
हा.
आजी गेली ते आमच्या इथूनच, आमच्या गावापासून चार पाच दिवस, म्हणजे आज हल्ली मंगळवारी शनिवारी आपल्या इथं येणार आहे.
या का तर बाबानी हो की एका तर बाबांनी काय केलं माहिती का? होतं आजोबाच व्हायचं म्हातारं होतं ते, उलट चालत गेलेलं पंढरपूरला, उलट कसं गेलं असतं.
जात्यात लय म्हातारी पण लोक. हम्म. ज्याची त्याची इच्छा असते काहीतरी.
आता चालल्यात भजी बनवायची, जेवण करायचं.
असं आमच्या इथं संतराची यायची
रात्री आमच्या इकडे नुसतीच आप्पा उठली का खरोखर आलते काय माहीत, गडी आलतं म्हणत्यात.
आयुष्यभर. आणि आमच्या इथं खेकडेवाले आलेले ना, नवरा बायको होते, त्यांच्या हातात खेकडं मस्त होतं प्लॅस्टिकची पिशवी.
मग काय करायचं आता गडी रात्रीचं कोण अंधारात हिंडणार आहे खेकडं शोधायला नऊ वाजता?
नाही तिथं असतं झाली की चोरट्या बामट्यावानी.
माझ्या मनात आलं तर तसंच. हा ना, सपाकल्यागत झाली आणि लगेच हलवून गेले.
नाही तर एखादा लगेच खेकड्यावाला असतात पुढं आला असता, म्हणला असता अहो आम्ही खेकडं धरतोय.
आणि ती बरोबर ती नऊला येऊन गेली की एक वाजता आपल्या अंधारात.
मग त्यांनी बरोबर कसं काय नाव सांगितलं?
काय कोणी कोणाचं नाव माहीत असतात, मोठ्या मोठ्या लोकांचे नाव चार गावात माहीत असतात.
शिवचं पप्पा म्हणलं नाही ते आत्या आल्यात बघ तिथं.
पोल्ट्रीवरच आहे आम्ही म्हणलं. आमच्या इथे एक आहेत मोठं, ते त्यांच्या पोल्ट्रीवरच.
त्यांनी ओळखलं, म्हणला ती तीच होती ती खेकडं धरणार.
कुणी?
मला तर नाही खरं वाटलं बाई, माझं पण जीव लागतीनं केला, कारण ती बिचारी पुढे येत नव्हती, ती म्हणायची नको.
हा
ते बाबा म्हणला ये, त्यांना म्हणती जाऊ नका जाऊ नका पाण्यात साप आहे.
आणि साप दिसला तिथं.
तर म्हणले गेली पुढून लगेच मागं सरला तो माणूस साप आहे म्हणून, आणि साप तर तिथं नव्हता.
नव्हताच.
मी पाचच मिनिटांनी गेलती लगेच तिथं, तर तिथं सापच नव्हता.
सापच नव्हता, त्याला काय म्हणावं ती कळाना.
कळा ना म्हणून ते साप साप म्हणून माघारी फिरले.
नाही पण त्याची बायको कशी पटकन बाजूला सरली, भिली ती.
ती पुढं गावता शिराय नको म्हणत होती, ती इकडे यायलाच आपल्या दारात म्हणून नको म्हणत होती.
नाही सांगते तर लपून पण बसले असत्या.
पण किती ह्याच्यात आली कळलं का आपल्याला ती आपल्यापर्यंत आली.
पण ती वर्षाचा ना आपला कालवा झाल्यावर तरी त्यांना होऊ द्याय पाहिजे होती ना, कोण आहे
हा मी मी दचकले.
वाहू दे ना.
काजू आहेत का काजू आहेत का चमाकत्यात, बंद केली.
बॅटरी उलटी बंद केली.
मग त्यांना चालूच ठेवायला पाहिजे होती ना. हा की आपण खेकडं धरायला आलो, एखादं म्हणतं ना की आम्ही खेकडं धरायला आलो भिऊ काय नका,
आमच्या इथे एकदा ना,
हा.
असं नाही म्हणली. त्यांना बॅटरी उलटी बंद करून ठेवली ना. आम्ही पण शहाण्यावानी अशी माणसं बोलवून चार पाच जणांना पुढं जायला पाहिजे होतं गडी माणसांना, ती गेलोच नाही.
डांबरीला डांबरी लय उशीर उभी होती.
डांबरेल काय माहित आता आपल्याला कुठं दिसली इथून गावात.
आणि ना आमच्या इथं मागच्या वर्षी आमचा शिव बारीक होता ना तेव्हा झालेलं, अं, अशी टेम्पो भरून आलेला, पण ती खेकडेवाली होती.
पण शिवच्या बारक्या आजीच्यात पण झालती की पंचमीच्या वेळेला चोरी, पण ती आपली गावातलीच अशी म्हणते आता खाताने पेताने कोण असते समजा, म्हणजे दुसऱ्या गावातली का होईना पण असं, कारण त्यांना काय दुसरं नेलंच नाही ना अशा महत्वाच्या वस्तू तरी.
तसले ही नाही बाबा, मला भीती वाटते. आता आमच्या इथं तर असं काय आलं ना तर आम्ही म्हणतो लवकर कामावरून झोपायचं.
झोपल्या बाहेरचं काय कळतं का? महाग आमच्या घराच्या पाठीमागं घर आहे, तिथं पण कुत्री भुकत होती साडे अकराला, आणि पलीकडं कोपऱ्यात घर आहे तिथं आली होती म्हणतात.
कुठं? हा
देवीचं मंदिर आहे ना, त्या देवीच्या मंदिराकडे लई कुत्री भुकत होती त्या साईडला.
नाही, खरं सांगू का, कुणावर विश्वास ठेवायची दुनिया नाही राहिली.
नाही पण आता ही भीती सुटली काय आजही होय, किती दिवस झालं जसं ड्रोन फिरायला लागलाय तशी भीती सुटली.
हा आणि पोरं तर म्हणत होते शाळेतले आमच्या इथं आधी ड्रोन फिरून गेलाय.
आपल्या इथं नाही ना वस्तू अजून कुणी असं येऊन गेली नाही.
हो, चला आता व्हिडिओ होत आले, आठ मिनिटाचा झाला. आमची मम्मी म्हणले आठच मिनिटाचा काढायचा.
जास्त मोठा व्हिडिओ तुम्ही पण बघाय कंटाळत असाल ना, मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा आणि या भजी खायला आमच्यात.
सबस्क्राईब करा. भज्जी थांबा, तुम्हाला थंबनेलला फोटो लावतो.
छान झाले भाजी.
भजी छान झाल्यात.
आणि देवपूजा आमची सकाळची कशी वाटली प्रसन्न ते सांगा नक्की. Bye bye.
Radhe Radhe, bye bye.
Bye bye.
नका हो, बाय बाय.
लय येडा आहे दादा.
चला तर बाय.
मला लय कंटाळा.